कांद्याचा पराठा करण्यासाठी म्हणजे प्याजचा पराठा करण्यासाठी मी 2 कांदे जे आहेत ते बारीक चिरून घेतलेले आहेत. चिली फ्लेक्स, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि 3 ते 4 मिरच्या हे बारीक चिरून घेतलेले आहेत. मीठ, तेल, गव्हाचं पीठ आणि अजवाईन म्हणजे ओवा. सर्वात पहिले एका भांड्यामध्ये मी आता 1 वाटीभर गव्हाचं पीठ टाकून घेते. आता यात मी चवीनुसार मीठ घालून घेते, हळद घालून घेते, चिली फ्लेक्स घालून घेते, ओवा घालून घेते. ओवाला हातामध्ये चांगला क्रश करून घेते आणि ओवा घालून घेते त्याच्यात. आता जे आपण बारीक कांदा चिरून घेतलेला ते घालून घेते. 2 मीडियम साईजचे कांदे जे आहेत मी बारीक चिरून घेतलेले आहेत. मिरची जी आहे ती घालून घेते बारीक चिरलेली. आता यात मी अद्रकला जे खिसून घालून घेते. अद्रकला चांगला मी क्रश करून घेतलेला आहे. आता आता लसणाला पण ह्याच्यामध्ये चांगला क्रश करून घालून घेते.
हे बघा, आता पीठ मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आता ह्याला मी 10 ते 15-20 मिनिटं जे आहेत रेस्ट करायला ठेवते, सेट व्हायला ठेवते. 15 ते 20 मिनिटं मी पिठाला सेट व्हायला ठेवलेलं. आता मी त्याचे 3 हुंडे पाडून घेतलेले आहेत, गोल हुंडे पाडून घेतले. आता पोळपाटावर पण मी कोरडं पीठ घालून घेते आणि आपला हा जो उंडा आहे मी कोरडं पीठ लावून घेतलेलं आहे ह्याला. आता ह्याला मी लाटून घेते, गोल मी लाटून घेते ह्याला चांगलं. आता ह्याला मी गोल लाटून घेतलेलं आहे. आता तवा मी एका साईडला तवा गरम करायला ठेवलेला गॅसवर. आता तवा गरम झालेला आहे. आता ही जो पराठा आहे मी ह्याच्यात टाकून घेते तव्यावर. आता पराठ्याला एका साईडने चांगलं शेकून घेते आणि वरच्या साईडनी ह्याच्यावर तूप घालून घेते. गॅस जो आहे मी एकदम मीडियम टू स्लोवर ठेवलेला आहे. आता ह्याला मी पलटी मारून घेते. आता दुसऱ्या बाजूने देखील ह्याच्यावर चांगलं तूप लावून घेते. असं दोन्ही बाजूंनी मी तूप लावून चांगलं शेकून घेते आपल्या कांद्याच्या पराठ्याला. दोन्ही बाजूंनी अल्टी पलटी मारून 2-2 मिनिटापर्यंत शेकून घेते मी.
सर्व बाजूनी चांगलं शेकून घेते मी आपल्या पराठ्याला. आता आपला पराठा जो आहे सगळी बाजूने मी शेकून घेते. आता पराठा आपला सगळ्या बाजूनी शेकून झालेला आहे. आता ह्याला मी तव्यावरून काढून घेते. अशाच पद्धतीने मी सगळे जे पराठे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता दुसऱ्या पद्धतीचा मी जो आहे पराठा परत करून घेते. पहिले मी गोल बनवलेला, आता त्रिकोणी पराठा करून घेतेय. आता याला सगळीकडे मी तेल लावून घेते. आता याला मी फोल्ड करून घेते. आता याला मी कोरडं पीठ लावून पुन्हा एकदा ह्याच्यावर लाटून घेते. ह्याला पोलपाटावर पण मी कोरडं पीठ टाकलेलं आहे. आता आपल्या पराठ्याला मी चांगलं लाटून घेते. आता तव्यावर मी आपला पराठा टाकून घेते. आता वरच्या साईडनी ह्यावर मी तूप सोडून घेते. आता याला पलटी मारते मी, दुसऱ्या साईडनी पण चांगलं शेकून घेते. तर दुसऱ्या बाजूनी देखील मी तूप घालून घेते. आता सर्व बाजूनी यांना चांगलं शेकून घेते मी पराठ्याला.
असंच अलटी पलटी मारून मी जे पराठा चांगला शेकून घेतेय सर्व बाजूनी. आता पराठा मी जो आहे 2 ते 3 मिनिटापर्यंत सर्व साईडनी शेकून घेतलेला आहे. आता आपला पराठा रेडी झालाय. आता हा पण मी काढून घेते. आपला कांद्याचा पराठा जो आहे तो प्याजचा पराठा खायला रेडी झालेला आहे. हा पराठा जास्ती याच्यामध्ये साहित्य टाकायची गरज नाही लागत आणि झटपट होऊन जातो आणि इझी पद्धत आहे जी मी दाखवली आहे की त्याच्यामुळे आपल्याला नाश्त्याला पण खाऊ शकतो आपण ह्याला, किंवा ही नाश्त्याची रेसिपी जी आहे ही झटपट होऊन जाते, त्यामुळे हे बनवायला पण वेळ लागत नाही आणि जास्ती साहित्य देखील लागत नाही. ह्याला तुम्ही ह्या टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता आणि खायला देखील टेस्टी लागतो. तर ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये लिहून पाठवा, सबस्क्राईब करा, सोबतच साईडला असलेला बेल आयकनला पण क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. धन्यवाद.